नमस्कार, मी प्राध्यापक कानिफनाथ माळी, प्राध्यापक कानिफनाथ माळी ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. कविवर्य माझे मित्र प्रशांत मोरे सरांची एक कविता आज मी आपणापुढे सादर करतोय. प्रशांत मोरे सरांनी अनेक कविता लिहिल्या. गेयता, एक लयबद्धता, तालठेका त्यांच्या प्रत्येक कवितेला आहे. एकशे बडकर एक कविता जरी प्रशांत मोरेंनी लिहिली असल्या तरी ते एकाच कवितेसाठी खासकर ओळखले जातात आणि त्या कवितेचं नाव आहे मैना. काय नाव आहे? मैना. तर मैनाकार प्रशांत मोरे सरांची ही कविता मी तुमच्या पुढे सादर करतोय. कवितेचं नाव आहे मैना. एका कुंकुवा पायी दूर मैना उडून जाईन, एका कुंकुवा पायी दूर मैना उडून जाईन, रागू एकला राहीन याद मैनेची येईन, रागू एकला राहीन याद मैनेची येईन. दोन दिसाची संगत साथ सोडून जाई दिव्याला वात, रागू दुरान मैना दुराठवणीची ती भयान रात, अशी भयान रात. तुझ्या नावाचं गोंदन हातावर ग मिरवीन, तुझ्या नावाचं गोंदन हातावर ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन. वरात येता दारी मैना जीव हा तिळ तिळ तुटेल ग, जीवाला जीव देणारा हा जीव लग कुठं भेटेल ग, कसा भेटेल ग, केव्हा भेटेल ग. भोळ्या मनाची ग मैना रूप डोळ्यात कोरल, भोळ्या मनाची ग मैना रूप डोळ्यात कोरल, तुझं लगीन ठरल मन रागूच झुरल, तुझं लगीन ठरल मन रागूच झुरल. मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाती प्रेमान सांद, आसवांना बांधून बांध, सगळ्या संगे गोडीन नांद, पोरी सुखान नांद अग मायेन नांद. याद तुझी गाल्यावर खून चंद्राला करीन, याद तुझी गाल्यावर खून चंद्राला करीन, भरल्या डोळ्यानं पाहीन रागू एकला गाईन, भरल्या डोळ्यानं पाहीन रागू एकला गाईन. तर ही होती प्रशांत मोरे सरांची अत्यंत भारदस्त कविता मैना. धन्यवाद.